नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. चिकोडी तालुक्यात नणदी इथं श्री हालसिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित जनरल घोडागाडी बैलगाडी शर्यती पार पडल्या. सकाळी 10 वाजता श्रीमंत सरकार अजितसिंह निंबाळकर, विजयसिंह निंबाळकर, विजयसिंह देसाई यांच्या हस्ते शर्यतीचं उद्घाटन करण्यात आलं. शर्यतीसाठी जनरल घोडागाडी बक्षीस अनुक्रमे प्रथम बक्षीस सुनील खोत, द्वितीय अमृत जुगुळ, तृतीय आर्यन सदलगा, चतुर्थ लंगमना हिडकल. तसंच जनरल बैलगाडी अनुक्रमे प्रथम बक्षीस वेदांत बंडगर, शंकरराव ढेरे विभागून, द्वितीय बंडा शिंदे, रणजित पाटील विभागून, तृतीय पांडुरंग कोल्हापुरे, गायबुद्दीन मुजावर हातकणंगले, चतुर्थ क्रमांक सुनील मरडे, आबा कुटकुळे ढपळापूर. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. संध्याकाळी 5 वाजता नाथांच्या पालखी मिरवणूक आणि भंडारा उधळणं, नारळ उडवण्याचा कार्यक्रम पार पडला. यात्रेची सांगता यावेळी करण्यात आली. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.